नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, संगमनेर असेल, त्याचप्रमाणे नाशिक असेल, सर्व ठिकाणचा आजचा बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव महाराष्ट्रात आज सर्वाधिक मिळाला आहे छत्तीसशे रुपये कोल्हापूर या ठिकाणी. तसेच मुंबई पनवेल चार हजार रुपये, नाशिक असेल, त्याचबरोबर पुणे असेल, तीन हजाराच्या पार बाजारभाव गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो मार्केट रेट. आपण जर चॅनलला नवीन असाल, टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मुंबई या ठिकाणी आज एकूण बत्तीसशे चोपन्न क्विंटल आवक आली होती. अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटो रेट मुंबई कान टोमॅटो बाजारभाव. त्याचप्रमाणे पुणे टोमॅटो बाजारभाव एकोणतीसशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आले, अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या ठिकाणी आलेला आहे. सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पनवेल पाचशे साठ क्विंटलची आवक आली आहे, अडीच साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पस्तीस ते चाळीस रुपये. बारामती जवळची या ठिकाणी बाजारभाव जर बघितला तर पंधरा क्विंटल आवक आले, साडेतीन हजार ते चार हजार रुपयाचा बाजारभाव ब बारामती जवळची या ठिकाणी आहे. संगमनेर तीन हजार क्विंटल आवक आले, पाचशे ते बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सर्व मार्केटमध्ये तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर कोल्हापूर छत्तीसशे, छत्रपती संभाजीनगर चौदाशे, पाटण बाराशे, संगमनेर बाराशे पन्नास, श्रीरामपूर अडीच हजार, सातारा अडीच हजार, अकलूज तेवीसशे, अमरावती बाराशे, पुणे तीन हजार, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी तीन हजार, नागपूर तेराशे, चांदवड एकवीसशे, मंगळवेढा बत्तीसशे, बारामती जवळची चार हजार, पनवेल चार हजार, मुंबई बावीसशे रुपये, सोलापूर अडीच हजार, नागपूर दोन हजार, कराड बाराशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी सर्व ठिकाणी बाजारभावामध्ये किंचित वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.